तुम्हाला माहिती आहे का, रथसप्तमीच्या दिवशी विशेषतः शेगडीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. होय, आता रथसप्तमीला शेगडीची पूजा का करावी? तर घरातील स्वयंपाकघर म्हणजे देवी लक्ष्मीचं स्थान आणि अन्नपूर्णेचं निवासस्थान. म्हणूनच या दिवशी शेगडीची पूजा केल्यास घरात अन्नधान्य, संपत्ती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते अशी श्रद्धा आहे. या पूजेचं महत्त्व, योग्य पद्धत आणि फायदे चला सविस्तर जाणून घेऊया. रथसप्तमी हा सूर्यदेवाला समर्पित आहे. ही वर्षातील सर्वात महत्त्वाची सप्तमी मानली जाते. असं मानलं जातं की महाभारतात भीष्माचार्यांनी शरीर सोडून मोक्ष प्राप्त करण्यासाठी हा दिवस निवडला होता. रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीचा सूर्याकडे कल सर्वात जास्त असतो असंही म्हटलं जातं. या दिवशी रथावर स्वार होणाऱ्या भगवान सूर्याची कोलाम किंवा रांगोळी जमिनीवर तयार केली जाते आणि अनेक ठिकाणी पूजा केली जाते. काही लोक त्या दिवशी मातीच्या भांड्यातून दूध उकळतात. आता माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी असं विशेष नाव असलं तरी विविध ठिकाणी या दिवसाला सप्तमी, विधान सप्तमी, विशेष सप्तमी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. संपूर्ण वर्षातील सप्तम्यांपैकी या सप्तमीला विशेष महत्त्व असल्यामुळे तिला महासप्तमी म्हणूनही गौरविलं जातं. आता रथसप्तमीचं व्रत करणाऱ्यांनी किंवा घरी गॅस शेगडीची पूजा करणाऱ्यांनी काय करावं? तर व्रतकर्त्यांनी आदल्या दिवशी म्हणजे षष्टीला एकभुक्त अर्थात एक वेळ जेवून राहावं. सप्तमीला पहाटेच सुचिरभूत व्हावं. नंतर शक्य असेल त्या धातूचा दिवा लावावा, म्हणजे स्नानादी करून आपण पूजेला सुरुवात करावी. सूर्याचं ध्यान करून तो दिवा वाहत्या पाण्यात सोडावा. या विधीनंतर स्वतःच्या घरात अंगणात रक्तचंदनाचे गंध उगाडून त्या गंधाने सारथी अरुणासह 7 घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्याचे चित्र काढावे. त्या चित्राचे ध्यान करावे. त्यासाठी विशेष मंत्रजप करावा. यावेळी आपण ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती या मंत्राचा जप करू शकता किंवा याचं ध्यान करू शकता. नंतर त्या चित्राची श्रद्धापूर्वक पूजा करावी. शेणीच्या विस्तवावर मातीच्या पात्रात केलेल्या खिरीचा नैवेद्य सूर्यप्रतिमेला दाखवावा किंवा आधी सांगितल्याप्रमाणे काही भागात दूध उकळवण्याची प्रथा आहे. हे उतू गेलेलं दूधच सूर्यदेवाला नैवेद्य असतो असं म्हटलं जातं. त्यानंतर 7 रुईची पानं, 7 प्रकारचे धान्य आणि 7 बोरे वाहून अष्टांग अर्घ्य सूर्याला द्यावं. गरजू व्यक्तींना या दिवशी दान करावं किंवा भोजन घालावं. स्त्रियांनी संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ करावा. असं म्हणतात की दुर्धर व्याधींपासून मुक्ती मिळावी म्हणून हे व्रत केलं जातं आणि तेव्हापासूनच या व्रताची परंपरा रूढ झाली. आजच्या काळात हे व्रत करताना काही अडचणी येऊ शकतात. ज्योतिषांच्या मते धर्मबोध या ग्रंथात माहिती दिल्याप्रमाणे सध्याच्या काळात प्रत्येकालाच जलाशयात स्नान करणं किंवा वाहत्या पाण्यात दिवा सोडणं शक्य नाही. अशावेळी बादलीतील पाण्यालाच आपण वास्तव्यास असलेल्या राज्यातील एखादी नदी समजून स्नान करावं. सुचिरभूत झाल्यावर म्हणजे स्नानादी कार्य झाल्यावर पाण्याने भरलेला नवीन टब घ्यावा किंवा एखादी परात घ्यावी आणि त्यात हा दिवा सोडावा. तसेच जवळच्या देवळात दिवा नेऊन तिथे तो दीपमाळेवर लावावा किंवा झाडाच्या बुंद्याशी ठेवून प्रज्वलित करावा. आता पूर्वी चूल अस्तित्वात असताना गोवऱ्यांवर खीर शिजवणं शक्य होतं किंवा दूध आटवणं शक्य होतं. आता त्याला पर्याय म्हणून नित्य वापरातील गॅसची शेगडी आदल्या रात्रीच स्वच्छ धुवून पुसून लख करावी. सकाळी तिची पूजा करावी. नंतर त्यातल्या त्यात नव्या स्टीलच्या किंवा पितळेच्या भांड्यात ही खीर शिजवावी. गरजू व्यक्तींना किंवा परिचितांपैकी कोणालाही जेवणासाठी निमंत्रण द्यावं. कामाचा दिवस असल्यास डब्यातून खीर, पुरी, भाजी आपण बरोबर घेऊन जावी आणि आपल्या सहकाऱ्यांना प्रसाद म्हणून द्यावी. यापैकी काहीही करणं शक्य जमलं नाही तर निदान 12 वाजण्यापूर्वी यथाशक्ती गायत्री मंत्राचा जप करून सूर्याचं ध्यान करावं, नामस्मरण करावं, अर्घ्य द्यावं. आता अर्घ्य देणं हे सर्वांना शक्य असतं. खीर करून तिचा नैवेद्य मात्र जरूर दाखवावा. रथयात्रेला निघालेल्या सूर्यनारायणाचे गोड खिरीसह स्वागत करणं हे आपलं कर्तव्यच नाही तर कर्तव्य कर्म धर्म म्हणून शक्य तेवढे केले पाहिजे असं सांगितलं जातं. तर या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तर गॅस शेगडीची पूजा आवर्जून करावी, सूर्याला अर्घ्य द्यावं, सूर्याचं ध्यान करावं, नामस्मरण करावं आणि यथाशक्ती गायत्री मंत्राचा जपही आवर्जून करावा. एवढ्या गोष्टी जरी तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी केल्यात तरी तुम्हाला त्याचं योग्य फळ मिळण्यास मदत मिळेल. या दिवशी शेगडीची पूजा केल्यानं घरात सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यास मदत मिळेल. शिवाय ही एक छोटीशी पण अत्यंत प्रभावी पूजा आहे, जे अन्नपूर्णा मातेचे कृपाशीर्वाद मिळण्यासाठी अत्यंत फलदायी मानले गेले. याही व्यतिरिक्त रथसप्तमी दरम्यान करायचे काही पूजाविधी सुद्धा बघूयात. रथसप्तमीच्या दिवशी भक्त पवित्र स्नान करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठतात. रथसप्तमी स्नान हा या दिवसाचा एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो फक्त अरुणोदयाच्या वेळीच केला पाहिजे. असं मानलं जातं की यावेळी पवित्र स्नान केल्यानं व्यक्तीला सर्व आजारांपासून मुक्ती मिळते आणि चांगलं आरोग्यही मिळतं. या कारणास्तव रथसप्तमीला आरोग्य सप्तमी म्हणूनही ओळखलं जातं. एवढंच नाही तर तमिळनाडूमध्ये भाविक इरुक्कूच्या पानांचा वापर करून हे पवित्र स्नान करतात. स्नान पूर्ण झाल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी भाविक सूर्यदेवाला अर्घ्यदान करतात. अर्घ्यदान हा विधी नमस्कार मुद्रेतील लहान कलशातून सूर्य भगवानाला उभ्या स्थितीत तोंड करून हळूहळू जल अर्पण करून केला जातो. बरीच लोक हा विधी 12 वेळा करतात आणि प्रत्येक वेळी सूर्य भगवानाच्या 12 वेगवेगळ्या नावांचा जप करतात. यानंतर भक्त तुपाचा दिवा प्रज्वलित करून सूर्यदेवाची लाल फुलं, कापूर आणि धूप घालून पूजा करतात. असं मानलं जातं की हे सर्व विधी सूर्यदेवाचे पालन करणाऱ्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यशप्राप्ती मिळवून देण्यास मदत करतात. रथसप्तमीच्या दिवशी अनेक स्त्रिया स्वागत हावभाव म्हणून रथासह सूर्यदेवाच्या प्रतिमाही काढतात. त्यांच्या घरासमोर सुंदर रांगोळी काढलेली दिसेल. अंगणात मातीच्या भांड्यातून दूध टाकून सूर्याकडे तोंड करून उकडलेलेही दिसेल. हे दूध नंतर सूर्यदेवाला अर्पण करण्यासाठी गोड भात किंवा परमन्नम असा भोग बनवण्यासाठी वापरले जाते. या दिवशी गायत्री मंत्राव्यतिरिक्त आपण सूर्यसहस्रनाम, आदित्य हृदय स्तोत्रम किंवा सूर्याष्टकम याचं पठण करावं. हे सुद्धा अत्यंत फलदायी मानले जातं. तर आज आपण रथसप्तमीच्या दिवशी शेगडीची पूजा का करावी, त्याचे फायदे काय आणि सूर्यपूजेचे महत्त्व काय याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. या दिवशी शेगडीची पूजा केल्यानं अन्नधान्य संपत्ती वाढते. शिवाय सूर्यदेवाची उपासना केल्यानं आरोग्य, ऊर्जाशक्ती आणि समृद्धी प्राप्त होते. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी रथसप्तमीचं व्रत, सूर्यपूजा आणि अन्य पूजाविधी तुम्ही या पद्धतीने करू शकता. तुमच्या भागात रथसप्तमी कोणत्या नावाने आणि कशा पद्धतीने साजरी करतात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सण, उत्सव, व्रतवैकल्य, उपासना, पूजाविधी या संबंधित आणखी काही माहिती हवी असेल किंवा वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील हेही आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. या सर्व विषयांवर योग्य आणि संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न नेहमीच राहील, म्हणून कमेंट करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.